Good morning.
Good morning.
Good morning from Mumbai.
Good morning Mumbai.
<laughs> Krisha Trishaची आंघोळ वगैरे झाली आहे आणि कशासाठी वेट करताय तुम्ही?
मॉलसाठी.
मॉलसाठी करताय.
आणि आम्ही ना तुझ्यासारखी चप्पल घेणार आहे.
आतूसारखी हिलची चप्पल घेणार आहे?
हा.
अच्छा, बरं.
आता बाबा मार्केटला चालले.
हा.
हो.
बरं.
आणि आई आम्ही सगळी चाललो.
कुठे चालले तुम्ही सगळे?
आपण चाललो आहे शॉपिंग.
हा.
म्हणजे आतूची लग्नाची शॉपिंग करायला.
हो का?
मी त्याचे सगळे कपडे असणार.
बर. हा.
आता आम्ही ना वेट करतोय, सगळ्यांची आंघोळ नाही झाली अजून.
<laughs> आणि तुझ्या आवाजाला काय झालंय ग?
माझ्या आई आता मम्माची पण आंघोळ करायची. माझी आई नाही झाली, आईची का रोज खाली करायची. आता काय करायचं?
आता नाही केली आहे ना?
हा.
तेच ना. काय तुझी आई?
आणि बाबा तर लेडीला आईले.
बाबा रेडी झाले?
हा, मार्केटला जायला.
अच्छा.
ते ना.
त्रिशू, लुक. अजय तिथं गेली त्या गाडीत. अच्छा, नको.
नको, दुखतो माझा.
बर.
मला ऊन येतंय.
दर्याचा राजा.
पोचायला चालू आहे.
हो, असं. बर, या तुम्ही इथे वरती या दुकानात.
कलर वेगळा आहे ना हा थोडासा.
बाबा काय बोलतात ते? काका काका.
मम्मा, मला बसू दे.
नाही नाही, मी फक्त इथे घेणार, ते नाही घेणार. तर तुम्हाला सर्वांना अंदाज आलेलाच आहे की आम्ही कशासाठी शॉपिंग वगैरे करतोय आणि Krisha Trishaने पण सांगितलेलंच आहे. लवकरच Krisha Trishaच्या आत्तूचं लग्न आहे आणि आता लग्नाची खरेदी चालू झालेली आहे. आज आम्ही Krisha Trishaच्या आत्तूच्या लग्नाच्या साड्यांची खरेदी करतो आहोत. एका शॉपमध्ये आम्ही 2 साड्या घेऊन झालेल्या आहेत आणि आम्ही खरेदीला कुठे आलोय तर आम्ही दादरला आलेलो आहोत, दादर वेस्टला. दादर वेस्टला खूप जास्त ऑप्शन्स अवेलेबल आहेत शॉपिंगसाठीचे. तर एका शॉपमध्ये आमच्या साड्या घेऊन झालेल्या आहेत 2 आणि आता आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये स्विच केलेलं आहे. इथे आम्ही दुसऱ्या साड्या घेत आहोत आणि असंच काय काय पुढे चालू राहणार आहेत. तर होपसो तुम्हाला व्लॉग आवडतीलच आणि व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा.
दीदी.
हा कलर छान वाटतो.
हाय, काय करायला आलोय आपण?
साडी घाल.
कुणाला साडी घेतो तू? आतूला घेतो.
मेकअप करना पडेगा. दोन का मेकअप नीट कर.
A few hours later.
मी नाही सांगितले ना सँडविच असं मी पण खाणार सँडविच. अंगावर पडलं ना मामा मारल.
हा, थोडस क्रिस्पी लागेल ग्रिल्ड मध्ये. <laughs> आम्ही mumbai ला फिरतोय दरबदर.
बा.
तर आम्ही सकाळी शॉपिंगला सुरुवात केलेली आणि आता ऑलमोस्ट रात्र झालेली आहे. रात्रीचे 10 10:30 वाजले आहेत आणि दिवस पूर्ण कसा गेला शॉपिंगमध्ये समजलंच नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता त्रिशा थोडी कंटाळलेली आहे, बट ती व्ह्यू पण एन्जॉय करते आहे. बाहेर ते लाईटिंग्स वगैरे बघण्यामध्ये बिझी आहे. लहान मुलांना घेऊन शॉपिंग करणं थोडं क्रिटिकल आहे, थोडं प्रॉब्लेमॅटिक होतं. पण क्रिशा त्रिशाने इतका जास्त त्रास नाही दिला. त्या दोघी एकमेकींसोबत मस्त खेळत होत्या. आणि that's it. तर हा होता आजचा आमचा शॉपिंगचा डे. तर आपण लवकरच भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये आणि आम्ही आत्तापर्यंत काय काय शॉपिंग केली हे सर्व मी एका व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.